नमस्कार, आजपासून आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजला सुरुवात केलेली आहे. त्यातला आज आपण पहिला पदार्थ बनवतोय तो म्हणजे पोह्याचे बॉबी पापड. हे बॉबी पापड पहा, अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेले नाहीत, मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. हे बॉबी पापड तयार करण्यासाठी ना विशेष म्हणजे अजिबात कोणत्याही प्रकारचं पीठ शिजवावं लागत नाही. तेलाचा एकही थेंब वापर न करता अवघ्या पाऊण तासामध्ये मी हे पापड तयार केलेले आहेत. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, काही भिजवावं लागत नाही, काही आंबवावं लागत नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही हे पापड तयार करू शकता. कोणत्याही प्रकारचं जास्तीचं सामान देखील लागत नाही. जर तुमच्या घरामध्ये पोहे असतील ना तर आयत्या वेळेस तुम्ही मनात येईल तेव्हा तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता. अगदी नवीन शिकणाऱ्या मुलींनासुद्धा हे पापड जमतील इतके सोपे आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरातील लहान मुलं चिप्स आणि कुरकुरेसाठी हट्ट करतात, तर अशा वेळेस तुम्ही हे त्यांना पोह्याचे बॉबी पापड तळून द्या, त्यांना फार आवडतील ही माझी खात्री आहे. हे बॉबी पापड वर्ष दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. पोह्याचे बॉबी पापड तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक भांडं पोहे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर हे साधारणतः अर्धा किलो पोहे आहेत. आता पोहे घेताना कसे घ्यायचे तर आपण रोज कांदे पोहे बनवण्यासाठी जे जाड पोहे वापरतो ना, अगदी सेम तेच पोहे वापरायचे आहेत. वेगळे पोहे आणण्याची अजिबात गरज नाही. आता आपल्याला या पोह्याची ना पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण हे सर्व पोहे भाजून घेऊयात. माझे पोहे जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे पोहे चांगले भाजून घेणार आहेत. म्हणजे कसं कढईमध्ये व्यवस्थित हलवता देखील येईल आणि पोहे देखील अगदी मस्त असे खमंग आणि कुरकुरीत भाजले जातील. आता आपण जेव्हा पोहे आणतो ना तेव्हा ते खूप असे दमट झालेले असतात, नरम झालेले असतात. आपल्याला पोहे मस्त असे श्रिंक होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत अगदी मंद ते मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, पोह्याचा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही. अगदी कमी आचेवरती भाजून घ्या आणि सतत हलवत राहा, म्हणजे कसं पोहे एकसारखे भाजले जातील आणि मस्त असे कुरकुरीत देखील होतील. साधारणतः एक बॅच भाजण्यासाठी मला चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. पोहे पहा अगदी मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. हातावर घेऊन चुरल्यानंतर पोह्यांचा भुगा होतोय. हे पोहे भाजल्यानंतर पूर्ण थंड झाले ना की अजून कुरकुरीत होतात. चला तर आता हे भाजून घेतलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. ह्याच पद्धतीने मी उरलेले सर्व पोहे भाजून घेते आणि सेम त्याच ताटामध्ये काढून घेते.
आता सेम ह्याच पद्धतीने उरलेले सर्व पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पोहे अगदी मस्त असे खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. पोह्यांचा रंग पहा अगदी हलकासा बदललेला आहे. जास्त डार्क रंगावरती मी हे पोहे भाजून घेतलेले नाहीत. पोहे मस्त असे श्रिंक झालेले आहेत. थोडे पोहे थंड होऊ दिलेले आहेत. थंड झाल्यानंतर पहा मस्त असे चुरले जात आहे, अगदी पोह्याचा भुगा होत आहे. अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला पोहे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं पोह्याची अगदी छान अशी बारीक पावडर तयार होते. चला तर आता आपण पोह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेले थोडे थोडे पोहे घालायचे आहेत आणि एकदम जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पावडर दळून घ्यायची आहेत. तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक केले ना तरीसुद्धा चालेल, पण माझं कसं छोटं मिक्सरचं भांडं आहे आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान ही पोह्याची पावडर बारीक होते. थोडं बारीक करायला जास्त वेळ लागतो पण अगदी छान बारीक होते. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त अशी पोह्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहेत. आता ही तयार करून घेतलेली पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व पावडर आपण तयार करून घेऊयात पोह्याची. त्यानंतर ही तयार केलेली पावडर आपण सुजीच्या चाळणीने म्हणजे रव्याच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मी एकदम सर्व पावडर ही तयार करून घेतलेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी जेवढी शक्य होईल ना तेवढी एकदम बारीक पावडर मी तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार करून घेतलेली पावडर सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे कसं काही थोडंसं जाडसर उरलेलं असेल ना तर ते आपण काढू शकतो बाहेर आणि आपले जे पापड आहे ना ते अगदी छान तयार होतील. हे पहा, असं थोडंसं जाडसर भरड राहिलेली आहे ना ते आपण काढून घ्यायची आहे. आता मस्त अशी आपल्याला पोह्याची भरपूर सारी एकदम फाईन अशी पावडर मिळालेली आहे. आता ह्याच पोह्याच्या पावडरपासून आपण बॉबी पापड तयार करणार आहोत. चला तर आता बॉबी पापड तयार करायला सुरुवात करूयात. आता मी तयार केलेल्या सर्व पोह्याच्या पावडरचे बॉबी पापड तयार करणार आहे. त्यामुळे सर्वच पावडर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता मी या ठिकाणी काही मसाले वापरणार आहे. त्यामध्ये मी दोन चमचे प्लेन लाल तिखट म्हणजे प्लेन मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, छोटा अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि एक चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. आता हे घेतलेले सर्व मसाले आहेत ना आपल्याला पोह्याच्या पावडरमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सर्व मसाले पापडखार, मीठ, हिंग, जिरा पावडर व्यवस्थित ह्या पावडरसोबत मिक्स करून घ्यायची आहे. थोडासा पापडखार घातल्यामुळे काय होतं, आपले जे पापड आहेत ना ते मस्त हलके फुलके तयार होतात आणि मस्त असे फुगायला देखील मदत होते. आता या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व अगदी मसाले मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. परफेक्ट.
आता आपल्याला बॉबी पापडसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी थंडच पाणी वापरायचं आहे. आपलं जे नॉर्मल पाणी असतं ना तेच वापरायचं आहे. गरम पाणी वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मस्त असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पोह्याची पावडर असल्यामुळे हे पीठ भिजवण्यासाठी तुम्हाला थोडंफार जास्त पाण्याची आवश्यकता लागणार आहे, कारण पोहे कसं पाणी खूप ॲब्झॉर्ब करून घेतात, त्यामुळे थोडं पाणी तुम्हाला या ठिकाणी जास्तीचं लागणार आहे. लक्षात ठेवा, एकदम लगेच जास्त पाणी घालायचं नाही एकत्र, नाहीतर तुमचं पीठ हे पातळ होण्याची शक्यता असते. पण जास्त पातळ काही होत नाही, कारण पोह्याचे पावडर भरपूर सारं पाणी शोषून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी अंदाजाने आधी भरपूर सारं पाणी घेतलं, व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी थंडच आहे, गरम वगैरे पाणी करून घ्यायची अजिबात गरज नाही. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने ह्या पिठामध्ये काही गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी पावडर अशी चाळून घ्यायची, म्हणजे कसं काही मोठे मोठे भरड राहिलेली असेल ना तर ती निघून जाते आणि आपल्याला पीठ देखील अगदी एकसारखं मळता येतं. हे पहा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ मी भिजवून घेत आहे. हे पीठ भिजवताना अगदीच घट्ट भिजवायचं नाही, नाहीतर काय होतं, हे बॉबी पापड तयार करताना ना खूप जास्त जोर लावावा लागतो, त्यामुळे मध्यमच मळून घ्यायचं आहे. भरपूर पाणी तुम्हाला ह्या ठिकाणी लागणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पाहून घ्या, अगदीच घट्ट म्हणजे कडक देखील पीठ मळलेलं नाही, अगदी मध्यम असं पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे मळून घेतलेले पीठ आहे ना ते साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात. पोह्याची पावडर आहे, भिजायला थोडासा वेळ लागतो, भिजल्यामुळे छान बॉबी पापड तयार होतील, म्हणून पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे भिजवून घेतलेले पीठ आहे ना ते भिजायला साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी साधारणतः वीस मिनिटं झालेली आहेत. मी मळून घेतलेलं पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता, भिजल्यामुळे पीठ थोडंफार घट्ट झालेलं आहे, कारण आपले पोहे भिजल्यामुळे थोडेसे फुललेले आहेत. जर तुम्हाला पीठ जास्तीचं घट्ट वाटत असेल ना तर अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन पुन्हा एकदा तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. पण मला या ठिकाणी हे पीठ जास्तीचं घट्ट झालेलं वाटत नाही, त्यामुळे मी पुन्हा पाण्याचा हात घेऊन मळणार नाही. आता लगेचच याचे मी बॉबी पापड तयार करायला सुरुवात करणार आहेत. आता बॉबी पापड तयार करताना म्हणजे मशीनमध्ये हे जे मिश्रण भर भरण्याच्या आधी काय करायचं, थोडं थोडं असं पिठाचा गोळा घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा आणि चांगला मळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं बॉबी पापड जे आहेत ना ते एकसारखे असे पडतात, मध्येच कुठेही तुटत नाही. थोडंसं पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे पुन्हा पाण्याचा हात घेऊन चांगलं हे मी मळून घेतलेलं आहे. म्हणजे पीठ कसं मस्त असं नरम होईल. पोहे भिजल्यामुळे थोडंसं पीठ हे घट्टच होतं.
अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घेतलं, पिठाचा चांगला गोळा तयार करून घेतला आणि लगेचच सोऱ्यामध्ये म्हणजे मशीनमध्ये घालायचं आहे. आता हे पापड बनवण्यासाठी ना मी अशा प्रकारची थाळी वापरणार आहे. आता ही थाळी आहे ना ती सर्वांच्याच घरी असते, कारण आपण जे चकली बनवण्याचं सोऱ्या आणतो, मशीन आणतो ना, त्या मशीनसोबत चार पाच थाळ्या असतात, त्यासोबत अशा प्रकारची सुद्धा एक थाळी असते. त्याच थाळीने तुम्हाला आज हे बॉबी पापड तयार करून घ्यायचे आहेत. आता मळून घेतलेलं जे पीठ आहे ना ते दाबून चांगलं सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. चांगलं दाबून भरा, मध्येच कुठेही एअर गॅप म्हणजे हवा राहू देऊ नका. आता लगेचच वरचं झाकण लावायचं आहे आणि लगेचच आपण याचे बॉबी पापड तयार करायला सुरुवात करायची आहे. बॉबी पापड हे ना एखाद्या प्लास्टिकच्या शीटवरती घालायचे आहे, म्हणजे कसं अगदी व्यवस्थित निघतात. अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या शीटवरती म्हणजे प्लास्टिकच्या कागदावरती मी हे बॉबी पापड घालून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असे आपले हे बॉबी पापड तयार होत आहे. मस्त अशा मोठ्या मोठ्या स्टिक आपल्या तयार होत आहे. ह्या स्टिक म्हणजे हे जे पापड आहेत ना ते अगदीच लांब लांब देखील घालायचे नाही, कारण काय होतं आपण जेव्हा हे पापड तळायला जातो ना तेव्हा कढईच्या बाहेर निघतात पूर्ण, त्यामुळे मध्येच ते आपल्याला तोडावे लागतात. त्यामुळे मध्यम आकाराचे हे पापड तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदीच्या जास्त लांब लांब पट्ट्या देखील घालू नका. हे पहा, हे पापड आहे ना अगदी सोपे आहेत, अगदी फटाफट तयार होतात. मध्येच कुठेही घालताना तुटत नाही, कारण आपण जी पोह्याची पावडर घेतली होती ना ती अगदी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. कुठेही पोह्याच्या पावडरची भरड उडलेली नाही, आपल्या पिठाच्या म्हणजे मळून घेतलेल्या पिठामध्ये कुठेही गुठळी नाही, त्यामुळे पापड पहा अगदी मस्त असे पडत आहेत. हे पापड आत्ता जरी थोडेफार एकत्र असले ना तर थोडेसे असे घालून झाले ना म्हणजे चार पाच चार पाच पट्ट्या घालून झाल्या ना की लगेचच असे सुट्टे करून घ्यायचे आहे. ते मग तुम्हाला मी ते ना पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हे पहा, अशा प्रकारे मी काही बॉबी पापड तयार करून घेतलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे एक एक जी बॉबी पापडची पट्टी आहे ना ती सुट्टी करून घ्यायची आहे, वेगळी करून घ्यायची आहे. अगदी सहजरित्या ह्या पट्ट्या आहेत ना त्या वेगळ्या होतात, अजिबात तुटत वगैरे नाही मध्ये. हे पहा, अगदी परफेक्ट अशा ह्या सर्व पट्ट्या आहेत ना त्या सुट्ट्या होत आहेत. चला तर ह्याच पद्धतीने सर्व पट्ट्या मी सुट्ट्या करून घेते, वेगळ्या करून घेते. हे असं का करायचं आहे, कारण सुकल्यानंतर ना मग ते एकावर एक चिटकतात, त्यामुळे ते जास्त असं जाड होईल, त्यामुळे असं वेगळं करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी जे मसाले वापरले आहेत ना त्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे बॉबी पापड बनवायला ना अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. तुम्हाला सांगू का, एक साधारणतः तुम्हाला अर्धा ते पाऊण तासच लागणार आहे हे पापड बनवायला, इतके झटपट तयार होतात. आणि सर्व पापडपेक्षा ना माझी खात्री आहे तुम्हाला हे पापड ना खूप आवडतील, अगदी घरातल्या सर्वच व्यक्तींना, लहान मुलांचे तर अगदी फेवरेट पापड असतील. मुलांना चिप्स, कुरकुरे इतर बाहेरचे कोणते तेलकट पदार्थ देण्यापेक्षा अशा प्रकारे घरी हे बॉबी पापड तयार करा आणि चांगल्या तेलामध्ये त्यांना तळून घ्या, म्हणजे कसं हेल्थला सुद्धा अगदी चांगलं आहे आणि मुलं चिप्स आणि कुरकुरेसुद्धा मागणार नाही. असे चांगल्या पद्धतीने हे तुम्ही पापड बनवले ना तर वर्ष दोन वर्ष आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत.
अशा प्रकारे मी काही बॉबी पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार केलेले पापड ना ते साधारणतः दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. कोणताही उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बनवला ना तो जास्त वेळ उन्हामध्ये ठेवला म्हणजे दोन तीन दिवस चांगला उन्हामध्ये सुकवून घेतला ना तर एक दोन वर्ष आरामशीर टिकतो. चला तर दोन तीन दिवस आपण हे पापड चांगले सुकवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे दोन तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे pohyache bobby papad मस्त असे सुकवून घेतलेले आहेत. अगदी छान सुकले गेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की आपले पापड किती छान असे सुकले गेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापड सुकल्यानंतर ह्या पोह्या बॉबीचे म्हणजे pohyache bobby papad आहेत ना, त्या स्टिक आहेत, ज्या पट्ट्या आहेत त्या अजिबात तुटलेल्या नाही, अख्ख्याच्या अख्ख्या आहेत. आता ह्या पट्ट्या मला फार मोठ्या वाटत आहेत तरीसुद्धा त्या मी तळताना मी दोन तुकडे करणार आहेत आणि मग तळणार आहेत, नाहीतर काय होणार आहे तळताना ना हे कढईच्या बाहेर जातात आणि व्यवस्थित तळले जात नाही. त्यामुळे मी असे दोन तुकडे करणार आहे, त्यानंतर तळणार आहे. आता हे पापड एक दोन वर्ष टिकण्यासाठी काय करायचं, कसे साठवायचे? तुम्ही ज्या डब्यामध्ये हे पापड साठवून ठेवणार आहात ना तो डब्बा आधी चांगला धुवून स्वच्छ करून घ्यायचा, उन्हामध्ये अर्धा तास सुकवून घ्यायचा. त्यानंतर डब्यामध्ये हे पापड असे सुट्टे न टाकता एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आधी घालायचे. प्लास्टिकची पिशवी चांगली बांधून घ्यायची, त्यानंतर प्लास्टिकची पिशवी कोरड्या करून घेतलेल्या स्वच्छ करून घेतलेल्या डब्यात ठेवायचं आणि चांगलं घट्ट झाकण लावायचं. म्हणजे कसं आपले जे पापड आहे ते मस्त असे एक दोन वर्ष टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आता तुम्हाला मी काही पापड तळून दाखवते. कढईमधलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्या ठिकाणी pohyache bobby papad तळून घेऊयात. आता हे बॉबी पापड मी तळताना प्रत्येक बॉबी पापडचे दोन दोन तुकडे केलेले आहेत, म्हणजे कसं कढईच्या जास्त बाहेर जाणार नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापड पहा अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, त्यासोबतच अजिबात तेलकट झालेले नाही. हे बॉबी पापड करायला ना अगदी सोपे आहेत. अवघ्या पाऊण तासामध्ये हे पापड तयार होतात आणि वर्ष दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. विशेष म्हणजे एकही थेंब तेलाचा वापर न करता आपण हे पापड तयार केलेले असल्यामुळे आणि पीठ जरासुद्धा न शिजवता तयार केलेले असल्यामुळे खूपच फटाफट तयार होतात. अगदी नवीन शिकणाऱ्या मुलींनासुद्धा हे पापड येतील इतके सोपे आहेत. लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वच हे पापड अगदी आवडीने खातील ही माझी खात्री आहे. तुम्ही एकदा तरी उन्हाळी वाळवणाच्या पदार्थामध्ये हे pohyache bobby papad नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे मी काही बॉबी पापड तळून घेतलेले आहेत. भरपूर छान झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही. तुम्हाला मी पापड तोडून दाखवते. मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत, तेलकट अजिबात झालेले नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कसे झाले पापड हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.